तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार रुपये पंतप्रधान मोदी देतात. तुझ्या आईला, तुझ्या बहिणीला, तुझ्या बायकोला लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून पैसे आम्ही देतो. तुझ्या अंगावरले कपडे, तुझ्या पायातले चपला बुटा आम्ही देतो. तुझ्यासाठी वेगवेगळे निधी आम्ही आणतो, त्यासाठी आगळे वेगळे कामे आम्ही करतो. पण तू कुचरवाट्यावर बसून आमच्या विरोधात बोलतो. पण कुचरवाट्यावरून बोलत असताना जो शब्द तुझ्या बापाला पेरणीसाठी पैसे पंतप्रधान मोदी देतो, हा शब्द बबनराव साहेब आम्हाला तुमचा पटला नाही. तुम्ही एकोणीसशे नव्याण्णव पासून राजकारणात आहात. पाच वेळा ज्या पद्धतीनं सहा हजार रुपये तुम्ही आमच्या बापाला द्यायलेत, ज्या पद्धतीनं आमची माय, आमची बहीण आणि आमच्या बायकोला लाडक्या योजनेअंतर्गतून तुम्ही पैसे देऊन पलीकडे गॅस वाढवलाय, है ना, पेट्रोल वाढवले, डिझेल वाढवले, म्हणजे तुम्ही पैसे किंवा तुमचे साहेब पैसे कुठं सोयाबीन काढायला जाऊन आम्हाला देईनत, कुठं कापूस तुडवायला जाऊन आम्हाला देईनत, शेतात राबराब राबवून देईनत, तुम्ही सातारा लुटून पुणे दान करायलेत, हे देखील तुम्ही विसरता कामा नये. आणि साहेब एकोणीसशे नव्याण्णव पासून पाच वेळा तुम्ही आमदार झालात, तुम्ही पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री झालात, तर तुम्ही फक्त आम्हाला सहा हजार रुपये दिलेत, आम्ही तुम्हाला पेट्रोल पंप दिलेत, आम्ही तुम्हाला मंगल कार्यालय दिलेत, आम्ही तुम्हाला पन्नास एक एकर शेती दिली, आम्ही तुम्हाला पाच सहा बंगले दिलेत, आम्ही तुम्हाला पाच वेळा आमदार केले आणि आम्ही तुम्हाला पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री केले. कारण एका मताची किंमत तुम्हाला पण माहिती आहे. या अगोदरही तुम्ही बोललात तहसीलदार मॅडम हिरोईन सारख्या दिसतात, या अगोदर तुम्ही बोललात मराठा मतं आहेच किती, आणि काल तुम्ही कुचरवाट्यावर बसणाऱ्या चार पाच दलिंदरामुळं परिपूर्ण शेतकऱ्याच्या अस्मितेसोबत जे तुम्ही वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा प्रथम निषेध आहे. तुम्ही तुमच्या मतदारसंघात.